नमस्कार मंडळी, तर आज आपण मस्त रसरशीत असे बुंदीचे लाडू करणार आहोत. तर अगदी योग्य प्रमाणासह रेसिपी आहे. तसेच 1 कप बेसन पिठामध्ये अर्धा किलो इतके बुंदीचे लाडू होतात आणि खूप सुंदर झाले. तर चला रेसिपी स्टार्ट करूयात. सगळ्यात अगोदर एका पातेल्यामध्ये 1 कप बेसन पीठ घेतले. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून छान फेटून घ्यायचं आहे. तर सगळ्यात अगोदर अर्धा कप पाणी घाला आणि सगळ्या बेसनातल्या गाठी आहेत त्या फोडून घ्यायच्यात, नाहीतर डायरेक्ट तुम्ही सगळं पाणी टाकलं तर त्याच्या अशा गुठुड्या तयार होतात. तर बघा छान असं फेटून घ्या. असं पाऊण कप इतकं मला पाणी लागलेलं आहे. पाऊण ते 1 कप पाणी घालायचं आहे. छान हे बॅटर बघा तयार करून घ्यायचं आहे. आता यामध्ये तुम्ही मीठ किंवा सोडा वगैरे काही घालायचं नाही आहे. जर चिमूटभर सोडा घातला तरी चालेल. आता बघा ह्या झाऱ्याच्या साहाय्याने आपण बुंदी पाडून घेणार आहोत. तर बघा अशा प्रकारे पातळसर पीठ केलंय, पटापट अशा बुंदी तयार होत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा आपण बुंदी पाडतो तेव्हा गॅस आहे तो मोठाच ठेवायचा आहे. तेल छान कडकडीत गरम पाहिजे, म्हणजे मोत्यासारख्या अशा ज्या बुंदी आहेत त्या छान फुलतात आणि मोत्यासारखी बुंदी तयार होते. तर बघा आता मीडियम फ्लेमवर छान ही बुंदी आपण कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेणार आहोत. अतिशय साधी, सोपी आणि झटकन होणारी रेसिपी आहे. तर नैवेद्यासाठी सुद्धा तुम्ही ही रेसिपी करू शकता. आता बुंदी छान कुरकुरीत बघा तळली, आता ही काढून घेऊयात आपण. तर व्हिडिओ खूप साऱ्या टिप्स आहे. व्हिडिओला प्लीज लाईक करा, लाईक खूप महत्त्वाचं आहे. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आता बघा संपूर्ण बुंदी आपण काढून घेतली. आता दुसऱ्या बॅचमध्ये बुंदी टाकायची आहे. तर बघा गॅस मोठा ठेवल्यामुळे पटकन बुंदी तयार होतीये. तर मस्त असं बेसन पीठ सरसरीत तयार केलं ना तर छान बुंदी पडते. तुमच्याकडे जर बुंदीचा झारा असेल तर तो सुद्धा तुम्ही वापरू शकता. अगदी झटपट होणारी आणि मस्त अशी रेसिपी आहे. कधी पण तुम्ही बुंदीचे लाडू तयार करून खाऊ शकता घरच्या घरी, ताजे ताजे गरमागरम मस्त. आता चला आपण बुंदी तळून घेतोयच, एका साईडला आपण पाक करायला घेऊया. तर 1 कप मी साखर घेतलेली आहे, त्याच्यासाठी पाऊण कप इतकं पाणी घ्यायचं आहे. सगळ्यात अगोदर बारीक गॅसवर ही साखर संपूर्ण वितळून घ्यायची आहे आणि त्यानंतरच मीडियम फ्लेमवर थोडासा हा पाक आपण तयार करून घेणार आहोत. तर बघा आता ही बुंदी सगळी तळून झालेली आहे. तर जे काय मध्ये गुठळ्या असतील त्या अशा प्रकारे मोडून घ्यायच्यात आणि बुंदी छान अशी सुटसुटीत करून घ्यायची. तर एकदम वतल्यामुळं हे थोडंसं गुठळ्या झालेल्या. तर बघा मस्त मोकळी करून घेतली आहे बुंदी. आता पाक आपल्याला एकतारी पाक करायचा आहे, तर पक्का पाक करायचा नाही आहे. फक्त अशी तार धरली म्हणजे लगेच गॅस बंद करायचा आहे. एक 7 ते 8 मिनिटामध्ये हा पाक आपला तयार होतोय. तर बघा मस्त असा पाक चिकट छान असा मधासारखा तयार झाला पाहिजे. तर बघा धार धरतीये, शेवटचा जो ड्रॉप असतो ना त्याला ऑब्झर्व करायचं, म्हणजे एकतारी पाक झाला आहे का नाही तो समजतो. तर एकतारी पाक बघा आपला झालेला आहे. तर आता ह्या पाकामध्ये आपण बुंदी घालून घ्यायची आहे. तुम्ही याच्यामध्ये वेलची पूडसुद्धा घालू शकता, छान लागते, ऑप्शनल आहे. मी नाही घातली, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. आता पाकामध्ये बुंदी घातल्यानंतर थोडंसं व्यवस्थित हलवून घ्या. सगळी बुंदी पाकामध्ये छान अशी भिजली गेली पाहिजे. त्यानंतर आता ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि 15 मिनिटासाठी ही बुंदी आपण बाजूला ठेवून देणार आहोत. आणि 15 मिनिटानंतर बुंदीमध्ये छान पाक मुरला जातो, तर तेव्हा आपण लाडू वळून घ्यायचेत. आता बघूयात, 15 मिनिटानंतर बघूयात, मस्त अशी पाकामध्ये बुंदी बघा मुरलेली आहे छान. आता थोडंसं मोकळं करून घेऊयात आणि बुंदीचे लाडू छान वळून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला आता पाहिजे तेवढ्या आकारामध्ये तुम्ही लाडू वळून घ्या. मी छोटे छोटेच करणार आहेत. तर बघा पटकन लगेच लाडू वळला जातोय. पाकाचं आणि बुंदीचं अगदी योग्य प्रमाण झालंय. मस्त असे रसरशीत लाडू तयार झाले. तर अजून थोडेसे गरम आहेत, तवर मी वळून घेते. बघा मस्त असा लाडू तयार झालाय, बघता क्षणी खाऊशी वाटतोय. छान असे परफेक्ट बुंदीचे लाडू तयार झाले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. चला मग लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. Thank you.